कल्याण लोकसभेतून यंदा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर शहरात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा निर्धार केला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात उल्हासनगर शहरात मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. त्यामुळे शहराचा चेहरा मोहरा बदलत असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी व्यक्त केलं. शहरात सिमेंटचे पक्के रस्ते, भुयारी गटार योजना, कॅशलेस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, क्रीडा संकुल, कामगार हॉस्पिटल अशा सुविधा आतापर्यंत शहरवासियांना मिळाल्या असून भविष्यात उल्हासनगरमधील पाण्याची समस्या निकाली काढण्यासाठी स्वतंत्र जलस्रोत निर्माण करण्याचा मानस खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. तर राज्य सरकारने उल्हासनगर शहरातल्या अनधिकृत इमारतींचा पुनर्विकास आणि नियमितीकरण यासाठी विशेष धोरण आणल्याचंही त्यांनी सांगितलं. शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम केलं तर भविष्यात उल्हासनगरचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही, असंही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यावेळी म्हणाले. तसंच यंदा राष्ट्रवादी काँग्रेस सोबत असल्यामुळे मताधिक्य वाढणार असून यासाठी मतदानाची टक्केवारी वाढवण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, प्रदेश सचिव भरत गंगोत्री, महिला प्रदेश सचिव सोनिया धामी, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, भाजपचे आमदार कुमार आयलानी, जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी, विधानसभा अध्यक्ष जमनू पुरस्वानी, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे व जिल्हाप्रमुख अरुण आशान, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर, आज कार्यकर्ता मेळावा इथे घेण्यात आलाय, काय सविस्तर माहिती द्याल?
आज कल्याण लोकसभेमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये पण कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली, त्याचा डोंबिवली जिमखान्यामध्ये जो आहे तो त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. उल्हासनगरमध्ये उल्हासनगर 1, 2, 3, 4, 5 आणि अंबरनाथ आणि त्याचबरोबर मारळ वरप कांबा हा वरपमध्ये जो आहे तो कार्यकर्त्यांचा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हिंदूराव साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी खूप उत्साहित आहेत की येणारी निवडणूक जी आहे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला जे आहे हे मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी जे आहे सगळे लोक कामाला लागलेले आहेत. डोंबिवलीमध्ये असेल, वरपमध्ये असेल, आता उल्हासनगरमध्ये असेल, पूर्ण लोकसभेचा मेळावा जो आहे तो आज एक दिवशी या ठिकाणी पार पडला आणि सगळे लोक जे आहेत ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि त्यांचा विश्वास आहे की अगोदरच्या मताधिक्यापेक्षा जास्त मताधिक्य जे आहे ते यावेळेस जे आहे ते कल्याण लोकसभेमधील महायुतीच्या उमेदवाराला मिळेल.